मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी एका अशा व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे ज्याच्याकडे चक्क सोन्याचा शर्ट होता. मात्र त्या व्यक्तीची मागील काही वर्षांपूर्वी हत्या करण्यात आली होती. मारणारे आरोपी पकडले गेले, कोर्टात केसही गेली आणि आरोपींना शिक्षाही झाली. मात्र एका प्रश्नाचे उत्तर अजूनही मिळाले नाही. तो प्रश्न म्हणजे काही वर्षांपूर्वी ज्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती त्या व्यक्तीकडे सोन्याचा शर्ट होता आणि तो शर्ट असा होता की त्याची बातमी संपूर्ण जगभर पसरली होती. सर्व वृत्तपत्रात त्याचे फोटो, न्यूज चॅनलला व्हिडिओ आले होते. ही खबर अशी होती की पुण्यातील भोसरी भागात राहणारा असा एक व्यक्ती ज्याला सोन्याची खूप आवड होती, त्यामुळे तो नेहमी सोने विकत घेऊन अंगावर परिधान करत असे. पण त्या व्यक्तीने दोन हजार बारा मध्ये सर्वांना चकित करून सोडले, कारण त्या व्यक्तीने चक्क सोन्याचे शर्टच बनवले. त्या शर्टचे वजन तीन किलो सहाशे ग्राम होते. याची किंमत दीड करोड रुपये होती. दीड करोडचा एक शर्ट त्याने सोनाराकडून बनवून घेतला होता. त्याला सात बटन होते जे सोन्याचे आणि हिऱ्याचे होते. शर्टवर अतिशय मोहक असे नक्षीकाम केलेले होते. विशेष म्हणजे जरी हा शर्ट सोन्याचा होता तरी तो बनवला असा होता की त्याला घालताना जास्त काही त्रास होणार नाही किंवा नॉर्मल शर्ट सारखा घालता यावा. मित्रांनो, जेव्हा या शर्ट बद्दल सर्वांना माहिती मिळाली तेव्हापासून तो व्यक्ती गोल्डन मॅन म्हणून सगळीकडे प्रसिद्ध झाला. एवढेच नाही तर गिनीज बुक मध्येही सर्वात महागडी शर्ट म्हणून नोंद करण्यात आली. या व्यक्तीचे नाव होते गोल्डन मॅन दत्ता फुगे. पुण्यातील भोसरी भागात राहणारा एक बिझनेसमॅन. हा व्यक्ती करोडपती होता म्हणूनच दीड करोडचा शर्ट घालत होता. मात्र या शर्टला घालून फिरताना त्यांना अनेक समस्याही येत होत्या. साहजिकच आपण पाहतो, सहज चालत असलो तरी कोणी पर्स तर चोरणार नाही ना किंवा मोबाईल तर चोरणार नाही ना याची काळजी आपण घेत असतो. आणि गोल्डन मॅन म्हटलं तर चालते सोन्याचे दुकानच की. दीड करोडची शर्ट घालून चालणे वाटते तेवढे सोपे नव्हते, म्हणून ते आपल्या भोवती कायम बॉडीगार्ड ठेवत होते. ते कुठेही जात तर बॉडीगार्ड सोबतच ठेवत, कारण त्या शर्टपर्यंत कोणी पोहोचू नये. असे नाही की ते रोजच हा शर्ट घालत होते, पण हा रोज जरी घालत नव्हते तरी ते अधूनमधून घालून वावरताना दिसत होते. आणि का नाही घालावे, कारण शर्ट बनवलाच होता तो वापरासाठी. या शर्टमुळे त्यांना सगळीकडे ओळखले जात होते. सगळीकडे ते गोल्डन मॅन म्हणून प्रसिद्ध होते. शर्टला बनवून जवळपास चार वर्ष झाली होती. दत्ता फुगे यांचा मुलगा शुभम, त्याच्याही मित्रपरिवारात दत्ता फुगे प्रसिद्ध होते. अतुलने त्याच्या एका मित्राचा वाढदिवस आहे म्हणून शुभमला तुझ्या वडिलांना घेऊन ये, त्यांना सगळे ओळखतात, ते फेमस आहेत, तर त्यांना तू वाढदिवसाच्या पार्टीला घेऊन ये असे सांगितले. यावर शुभमने आपल्या वडिलांना म्हणजे दत्ता फुगेंना माझ्या मित्राच्या मित्राचे वाढदिवसाची पार्टी आहे आणि तुम्हाला बोलवले आहे तर तुम्ही नक्की या असे सांगितले. कोणताही बाप आपल्या मुलाच्या आनंदासाठी होकार तर देणारच. तसेच दत्ता फुगेंनीही आपल्या मुलाला म्हणजे शुभमला येतो म्हणून सांगितले. त्यावर चौदा जुलै दोन हजार सोळाच्या रात्री सात आठच्या दरम्यान शुभमला अतुलचा परत फोन आला. त्याने विचारले, तुझे वडील पार्टीला येत आहेत का? शुभमने ते येत आहेत म्हणून सांगितले. त्या दिवशी दत्ता फुगे यांनी तो सोन्याचा शर्ट घातला नव्हता. नॉर्मल शर्ट घालून ते बाहेर पडले.
रात्री जेव्हा शुभम पार्टीला जाऊ लागला तेव्हा अतुलचा त्याला पुन्हा फोन आला. अतुलने काही पॅकेट बिर्याणी आणि सिगरेट घेऊन ये असे शुभमला सांगितले. शुभम बिर्याणी आणि सिगरेट घेऊन गाडीत बसून एका मित्राबरोबर वाढदिवसाच्या पार्टीला जात होता. रात्रीचे नऊ दहा वाजलेले असतील. जिथे मित्राचा वाढदिवस होता त्या मित्राच्या घराजवळ येताच काही अंतरावर नऊ दहा लोक एका व्यक्तीला मारत आहेत असे शुभमला दिसले. म्हणून तो जवळ जाऊन पाहतो तर त्याच्या अंगातील त्राणच गळून गेला. कारण तो व्यक्ती जो मार खात होता तो दुसरा कोणी नसून शुभमचे वडील म्हणजे गोल्डन मॅन दत्ता फुगे होते आणि मारणारेही दुसरे कोणी नसून शुभमचे मित्रच होते. हे सर्व पाहून तो व त्याच्यासोबत आलेला मित्र दोघांनी दत्ता फुगेंना वाचवण्याचा प्रयत्न केला. हे दोघे आलेले पाहून मारणारे तिथून पळून गेले. मात्र तोपर्यंत दत्ता फुगे यांना दगड, काठी, लोखंडाच्या रॉड याने खूप मारहाण केलेली होती. दत्ता फुगे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. शुभम आपल्या वडिलाला मित्राच्या मदतीने घाईघाईने गाडीमध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. दरम्यान शुभमच्या मित्राने पोलिसांना फोन करून सर्व घटना सांगितली. पोलीसही घटनास्थळी आले, पण उपचारादरम्यान दत्ता फुगे यांचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी दुसऱ्या दिवशी सगळीकडे पसरली. सगळीकडे गोल्डन मॅन म्हणून प्रसिद्ध असलेले दत्ता फुगे यांची हत्या झाल्याने एकच खळबळ उडाली आणि पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. तसे पाहता पोलिसांना या केसच्या तपासासाठी जास्त काही अवघड गेले नाही, कारण दत्ता फुगे यांचा मुलगा आणि त्याचा मित्र दोघेही घटनास्थळी उपस्थित असल्याने साक्षीदार होते आणि त्यांनी हत्या करणाऱ्यांना पाहिले होते. शुभमने ज्यांना ज्यांना वडिलांना मारताना पाहिले त्या सर्वांची नावे सांगितली. तसे पोलिसांनीही त्या सर्वांना एक एक करून पकडले. सर्व नऊ गुन्हेगार पकडले गेले. सर्व तपासणी माहिती काढणे चालूच होते. तपासादरम्यान अतुलला विचारले असता त्याचे दीड लाख रुपये दत्ता फुगे यांच्या चिटफंडमध्ये होते आणि ते अनेकदा मागूनही परत देत नव्हते. दीड करोडची शर्ट घालून फिरणारा माणूस आमचे दीड लाख रुपये देत नाहीत. इतरही काही मित्रांचे त्यांच्याकडे पैसे होते. असे पैसे मागून जर भेटत नसतील तर त्यांना संपवणे गरजेचे वाटले. त्यांना एकांतात गाठण्याचे ठरवून ते सहज बाहेर तर येणार नाहीत म्हणून त्यांना एक खोटी वाढदिवसाची पार्टी आहे असे सांगितले गेले. अशी कोणाचीही खरी पार्टी नव्हती. अतुलने शुभमला हेही सांगितले होते की मित्राचा वाढदिवस आहे, तुझे वडील बॉडीगार्ड बरोबर घेऊन येतील, ते बरे दिसणार नाही, सगळे आपलेच मित्र आहेत, काही धोका नाही, तू वडिलांना तुझ्या बरोबर घेऊन ये. तेव्हा शुभमने वडिलांना तसेच सांगितले होते. त्या दिवशी वडिलांबरोबर कोणी बॉडीगार्ड नव्हता म्हणून दत्ता फुगे यांना ते मारू शकले. तपासात दत्ता फुगे यांच्या घरच्यांना विचारण्यात आले की त्या दिवशी त्यांनी सोन्याचा शर्ट घातला होता का, कारण मारेकऱ्यांनी तो लंपासही केला असू शकतो. त्यावर घरच्यांनी सांगितले की त्यांनी त्या दिवशी तो सोन्याचा शर्ट घातला नव्हता, साधा शर्ट घालूनच ते बाहेर गेले होते.
सोन्याचा शर्ट हा घरातच आहे, पण दुसऱ्याच दिवशी एक नवीन बातमी माहिती पडली की दत्ता फुगे यांचा सोन्याचा शर्ट घरी नाही, तो गायब आहे. हे माहिती होताच पोलीस या हत्येचा व सोन्याच्या शर्टचा काय संबंध आहे याचा तपास घेऊ लागले. यावर घरच्यांना विचारले असता दत्ता फुगे यांच्या घरचे शर्ट घरी नसून पुण्यातील रांका ज्वेलर्समध्ये दोन हजार बाराला जेव्हा त्यांनी या ज्वेलर्समधून शर्ट बनवून घेतला होता, त्यानंतर त्या शर्टमध्ये काहीतरी अडचण आली म्हणून त्यांनी दुरुस्त करण्यासाठी त्याच रांका ज्वेलर्समध्ये दिला आहे असे सांगितले. जेव्हा दुरुस्त होईल तेव्हा परत द्या असा म्हणून दिला होता, परंतु रांका ज्वेलर्सनी तो आणखी आम्हाला परत दिला नाही असे घरच्यांनी सांगितले. हे माहिती होताच पोलीस रांका ज्वेलर्स यांच्याकडे गेले. याबद्दल विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दोन हजार बाराला जेव्हा आम्ही शर्ट दत्ता फुगे यांना बनवून दिला त्यानंतर तो शर्ट आमच्याकडे कधी परत आलाच नाही आणि आम्हाला याबद्दल काहीही माहिती नाही. त्यानंतर अशी माहिती आली की दत्ता फुगे यांच्या हत्येमध्ये त्यांच्या भाच्याचाही संबंध होता आणि तो शर्ट गायब होण्यामागे त्याचाही हात होता. पोलिसांनी यावरही तपास केला. पोलिसांनी सर्व बाजूने कोणी असा शर्ट विकला आहे का किंवा कोणी खरेदी केला आहे का, पण पोलिसांना या संदर्भात कोणतीच ठोक माहिती मिळाली नाही. तो सोन्याचा शर्ट गेला कुठे, नक्की त्याचे झाले काय, आज दोन हजार पंचवीस मध्ये पण याबद्दल कोणालाच काही माहिती मिळाली नाही. यामध्ये घरचे लोक सहभागी आहेत की कोणी बाहेरच्या व्यक्तीने शर्ट गायब केला याचे नक्की सत्य काय, काहीच माहिती पोलिसांना मिळाली नाही. यामुळे सोन्याचा शर्टची नक्की सत्यता काय आहे, तो कुठे आहे, काहीच माहिती नाही. त्या हत्येमध्ये सहभागी असलेले आरोपी पकडले गेले, काहींना शिक्षा मिळाली, काही जामीनवर बाहेरही आले. कारण मुंबई हायकोर्टाचा दावा होता की पैशाची देवाणघेवाण व रागाच्या भरात हत्या झाली आहे. मात्र त्या सोन्याच्या शर्टचे काय झाले हे कोणालाच माहिती नाही. असे अनेक लोक जास्त सोने घालून पुण्यामध्ये आहेत, त्यांच्याबरोबरही अशी काही दुर्घटना घडू नये म्हणून पुणे पोलिसांनी पुरुषांबरोबरच स्त्रियांनाही असे जास्त सोने घालून फिरू नका, कारण त्यामुळे तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण गुन्हेगार आपल्याकडे या गोष्टींमुळे आकर्षित होऊ शकतात म्हणून सांगितले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. परत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नमस्कार.